तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सर्वजण आज जाहीर होणाऱ्या म्हाडाच्या प्रारूप यादीची अर्थातच ड्राफ्ट लिस्टची वाट पाहत आहात. पण आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो, दुर्दैवाने म्हणा किंवा तांत्रिक कारणास्तव म्हणा, आता ही जी काही ड्राफ्ट लिस्ट आहे त्यात काही बदल करण्यात आलेले आहेत. जे काही वेळापत्रक आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत. जे काही लॉटरीची तारीख आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. नेमकं ड्राफ्ट लिस्ट कशी कधी लागणार आहे, लॉटरी कधी होणार आहे आणि जे काही रिफंड आहे ते कधीपर्यंत अकाउंटला येणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आता मित्रांनो, आम्ही अनेक अनेक वेळापासून आम्ही वाट बघतोय, अनेक जण वाट बघतात की ड्राफ्ट लिस्ट जाहीर होईल. आणि मला फोन केले, मेसेज केले की सर अजून यादी जाहीर झालेली नाही किंवा यादी दिसत नाही, त्याच्यामध्ये कारणं काय आहेत किंवा काही टेक्निकल इश्यू आहे का, अशा अनेक कमेंट्स केल्या गेल्या आहेत. परंतु मित्रांनो, आत्ता काही वेळापूर्वीच एक नवीन अपडेट आलं आहे आणि ते अपडेट असं आहे की जे काही प्रारूप यादी आज जाहीर होणं अपेक्षित होतं ती आज जाहीर होणार नाही, तर ती उद्या जाहीर केली जाणार आहे. आणि त्यानंतर जे काही लॉटरीची डेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही एक दोन दिवस पुढे नेण्यात आलेला आहे, रिफंडसुद्धा पुढे नेण्यात आलेलं आहे. नेमका वेळापत्रक म्हाडाने नेमकं म्हाडाने काय वेळापत्रक अपडेट केलं ते तुम्ही साईडला पाहू शकता. पहा मित्रांनो, ड्राफ्ट लिस्ट पब्लिश पूर्वीची तारीख होती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पण आता ही पब्लिश होणार आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. त्यानंतर फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. आता लॉटरीच्या डेटमध्ये सुद्धा चेंज करण्यात आलेला आहे, बदल करण्यात आलेला आहे. लॉटरी आता पूर्वी होती मित्रांनो नऊ ऑक्टोबर ही लॉटरीची डेट होती आणि सात ऑक्टोबर ही फायनल ड्राफ्ट लिस्टची डेट होती, पण आता हे दोन दोन दिवस पुढे गेलेले आहेत. आता लॉटरी होणार आहे मित्रांनो अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. आणि त्याच्यानंतर तुमचं रिफंड, जर तुमचं लॉटरीत घर नाही लागलं तर ते रिफंड तुमच्या अकाउंटला येणार आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पुढे. म्हणजेच काय, जे अर्जदार म्हाडाच्या प्रारूप यादीची किंवा ड्राफ्ट लिस्टची किंवा चेक लिस्टची वाट बघतायत त्यांचा तर कुठे हिरमोड झालेला आहे आणि उद्या आपल्याला ही यादी पाहायला मिळणार आहे. परंतु अनेक जणांचे जे काही पेमेंट संदर्भात काही इश्यू होते की आपण पाहिले की दोन ते तीन वेळेस त्याला मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्याच्यामुळे लॉटरीची डेट पुढे ढकलण्यात आली होती. पण काही तांत्रिक कारणामुळे किंवा प्रशासकीय कारणामुळे ही लॉटरी दोन दिवस पुढे ढकलण्यात येणार आहे. अर्थातच नऊ ऑगस्ट नऊ ऑक्टोबरऐवजी अकरा ऑक्टोबर रोजी याचा निकाल घोषित केला जाणार आहे. म्हणजे अजून दोन दिवस तुमचे वाढलेले आहेत मित्रांनो. आता अनेकांचं काही जे काही क्रेडिट कार्डचे पेमेंट केले त्यांचे काही इश्यू होऊ शकतात किंवा ज्यांचे डेडलाईन आहे नऊ दहाच्या दरम्यान त्यांचे काही इश्यू नक्कीच होऊ शकतात आणि त्याच्यामुळं काही जणांना नाहक भुर्दंड या ठिकाणी पडू शकतो किंवा ज्या ज्यांनी ज्यांनी ॲडजस्टमेंट करून पैसे भरले, ज्यांचे हप्ते सुरू आहेत, ज्यांनी अनामत रक्कम भरताना तडजोड केली त्यांना थोडाफार नक्कीच त्रास होऊ शकतो याच्यामुळं. परंतु ठीक आहे, आता जे काही यादी लागणार आहे ती उद्या लागेल. उद्या लागल्यानंतर आपल्याला सगळे डिटेल्स समजतील आणि त्याच्यानंतरच आपल्याला अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये ही सोडत पाहायला मिळणार आहे. आता हे सध्याचं प्रस्ताव आहे मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आता जे काही लॉटरीचे ठिकाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा कदाचित बदल केले जाऊ शकतात. आता ते त्या त्या परिस्थितीवरती डिपेंड आहे, त्या त्या परिस्थितीवरती अवलंबून आहे. त्या आणि नंतर आपण जे काही प्रवर्गांनी आहे, म्हणजे कोणत्या प्रवर्गात किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या योजनेत किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या उत्पन्न गटात किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, हे सगळं आपल्याला उद्या संध्याकाळी समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.